नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. दहशतवादी हल्ला म्हणजे विश्वगुरू निघाल्या निघालेल्या भारतावर, आपण विश्वगुरू व्हायला निघालो आहे, जगातली एक मोठी पाचवी शक्ती वगैरे वगैरे, अशा अशा महाशक्तीवर दहशतवादी हल्ले होत आहेत. म्हणजे आधी होत होते ते समजत होतं आपण, काँग्रेसचं राज्य होतं. मग आता छप्पन इंचाची छाती आपल्याकडे आहे. या छातीतही अमरनाथ यात्रेत हल्ला झाला. आता तर भयंकर आहे. आता तर म्हणजे काश्मीरमध्ये पहलगाम भागात ज्या भागात हल्ला झाला ती जा ती जागा, तो परिसर हे मिनी स्वित्झर्लंड म्हणून ओळखला जातो. सर्वाधिक लोक तिथं जायला तडफडतात आणि नेमकं दहशतवाद्यांनी तो टार्गेट केला. आता प्रश्न हा आहे की हे असं का घडतंय? म्हणजे आपल्याकडे मिलिटरी आहे, इंटेलिजन्स आहे, दुनियाभराचे अधिकारी आहेत, कोणालाच खबर लागत नाही. कुठून दहशतवादी येतात, चार पाच आपले पाच पन्नास लोक मारून चालले जातात. मीडियावाले हेडलाईन करतात की बा दहशतवादी हल्ला, अठ्ठावीस मेले, पर्यटक होते. त्यांना विचारलं की तुमचा धर्म कोणता, त्यांनी सांगितलं हिंदू. हिंदू, गोळ्या घातल्या. हिंदू राष्ट्र करायला निघालेल्या भाजपच्या राज्यात हे सुरू आहे. याची याची कोणी सिरियसली दखल घेतली आहे? मग एक तर एक हिंदू राष्ट्र म्हणून नाद सोडून द्या, सेक्युलर जाहीर करा, म्हणजे प्रॉब्लेम नाही. मग तुम्ही स्वतःला हिंदू राष्ट्र म्हणता, तुम्ही आप तुमच्या सीमांचे संरक्षण करू शकत नाही. तर दहा वर्ष झालीत बाहेरून दहशतवादी येतात, त्यांना लोकल लोकांचा सपोर्ट मिळतो. मग तुमचं गुप्तचर यंत्रणा कुठे आहे? हे आधी होत होतं तेच चालू आहे, चलता है, सब चलता है.
म्हणजे हे पहिल्यांदा झालेलं आहे की आता पण दहशतवादी म्हणजे लष्करी अधिकाऱ्यांना म्हणजे मारत होते, आता पहिल्यांदा त्यांनी पर्यटकांना टार्गेट केलं आहे. टुरिस्ट, की ज्याकडे टुरिस्ट इथे येऊच नये, तसं झालं तर ते काश्मीरची पूर्ण इकॉनॉमी संपून जाईल. अठ्ठावीस लोक मारले गेले आहेत, त्यातले सहा लोक महाराष्ट्रातले आहेत. आणि त्यांच्या ज्या बा ज्या ह्युमन स्टोरीज येत आहेत की नुकतंच लग्न झालेले जोडपं आलं होतं, त्यात नवऱ्याला मारून टाकलं. त्या नवऱ्याच्या डेड बॉडीसोबत त्याची बायको बसली आहे खिन्न होऊन. धर्म विचारून, तुम्ही हिंदू आहात मग तुम्हाला जगायचा अधिकार नाही. हे भारतात म्हणजे आपण मग आपण मिळवलंय काय? म्हणजे नेमकं आपण तीनशे सत्तर कलम आणलं, हटवलं, त्यातून काय मिळालं? आपण नोटाबंदी केली की त्यामुळे आता दहशतवाद्यांना पैसे मिळणार नाहीत, त्यांची आर्थिक नाकेबंदी होईल, पण तसंही काही दिसत नाही आहे. दहशतवादी येत आहेत, चांगल्या A K forty seven, A K fifty seven घेऊन येत आहेत, फटाके फोडावे तसे फोडून चालले जात आहेत. मग नेमकं काय म्हणजे काय नेमकं काय सुरू आहे लोकांना सांगा ना देशाला. आज आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी देशाला हिंमत दिली, हे चांगलं झालं. राजनाथ सिंग म्हणाले की करारा जवाब मिलेगा, करारा जवाब मिलेगा, मिलना चाहिए, तो ताबडतोब मिळाला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी सौदी अरेबियाचा दौरा आटोपून तातडीने आले, चांगलं झालं. अमित शहा तातडीने स्पॉटवर जाऊन आले, हेही चांगलं झालं. पण पुढे काय? ओसामा बिन लादेन अमेरिकेला मिळत नव्हता, अमेरिकेने कसा शोधला? शोधला नुसतं शोधला नाही, टार्गेट करून तिथे संपवला. त्याची बॉडीसुद्धा कुठं कुठंतरी समुद्रात कुठं गुप्त ठिकाणी गाडली.
म्हणजे ही अमेरिका आहे, याला म्हणतात महाशक्ती. जर तुम्हाला दहशतवाद्यांशी लढायचं असेल तर तुम्हाला कठोर व्हावं लागेल. प्रॉब्लेम तिथेच आहे. नेमकं स्ट्रॅटेजी काय? दहशतवाद हा काही भारताचा प्रश्न नाही, हा जागतिक फिनोमिना आहे. सारे ज देश दहशतवाद या प्रॉब्लेमला लढतायत, झगडतायत आणि तो स तो सहजासहजी संपणार नाही. पण अमेरिकन ज्या पद्धतीने निपटवला, इस्रायल ज्या पद्धतीने लढतोय, म्हणजे काही तर स्ट्रॅटेजी तुम्ही ठरवाल की नाही? आता सर्व धार दहशतवाद धार्मिक आधारावर चालला आहे की फक्त हिंदूंना मारणार, म्हणजे पुन्हा प्रॉब्लेम आहे. पण दहशतवादी संघटना कोण काय सर्व रेकॉर्ड गुप्तचर यंत्रणाकडे असतो. आता जे आता जे लोक ज्यांनी फटाके फोडले आहेत त्या दहशतवाद्यांनी, तेही लष्करी तोबाशी संबंधित आहेत असं आता पुढे आलेलं आहे. मग काहीतरी भारताने काहीतरी स्ट्रॅटेजी बदलवली पाहिजे, कारण लोकांचा मोदीवर अजूनही विश्वास आहे की आपला भारत देश नरेंद्र मोदीच सुरक्षित ठेवू शकतात. आणि त्याला जर तडा गेला त्या विश्वासाला तर मग मग अवघड आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा की पुन्हा एखादा हल्ला होऊ नये, दहशतवादी हल्ला, म्हणून भारताने काय केलं पाहिजे? सर्जिकल स्ट्राईक ही जुनी कल्पना झाली आहे का? आपण केली आहेत आधी सर्जिकल स्ट्राईक, मग त्यांनी फारसं काही साधलं गेलेलं दिसत नाही. मग हा जो द दहशतवादाचा भस्मासूर आहे त्याच्याशी लढण्यासाठी नेमकं काय रणनीती ठेवली पाहिजे, याच्यावर कोण विचार करणार आणि कोण प्रत्यक्षात अंमलात आणणार? नफा तोटा नंतर पाहता येईल, पण आता लगेच काही रिॲक्शन झाली पाहिजे ना. आता ते घटना होऊन दोन दिवस झाले आहेत, भारताने अजून काय सर्जिकल स्ट्राईक वगैरे काय ते म्हणजे आपला राग व्यक्त केलेला नाही.
म्हणजे बाहेरून दहश दहशतवादी येत आहेत, आपली सीमा प्र प्रचंड आहेत, साऱ्या सीमा अजून सी सील झाल्या असतील वगैरे नसतील तो भाग वेगळा, परंतु दहशतवादी बाहेरून येत आहेत, इथं त्यांना प्रोट संरक्षण मिळत आहे, साराच म्हणजे गुंतागुंतीचे विषय आहेत. म्हणजे सो सोपं काम नाही. मोदींना टार्गेट करणं म्हणजे विरोधक विरोधकांना सोपं आहे. पुलवामाचे पुलवामा हल्ल्याच्या वेळेला ते झालं, पण टार्गेट करून होणार नाही, सोल्युशन्स द्यावे लागतील. आणि मोदींना आपली छाती छप्पन इंचाची आहे हे पुन्हा एकदा सिद्ध करावं लागेल, अन्यथा सारंच अवघड आहे. कॉमेंट करा. नमस्कार.